आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. ठाकरे गटाचे खासदार प्रचारानिमित्त जळगावमध्ये यावेळी आगामी लोकसभा निवडणुकांबाबत बोलत असताना त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपावर टीका केली आहे. नरेंद्र मोदी यांनी 10 वर्षांपासून जनतेला भ्रमित केल्यानं आता सर्वांना लक्षात आलंय. आता त्यांच्या सभांना प्रतिसाद मिळत नाहीये. मोदींची हवा पूर्णपणे संपली असून 4 जूननंतर ते पंतप्रधान नसतील असं संजय राऊत म्हणाले.
काय सांगाल, आज आपण या ठिकाणी महाविकास आघाडीच्या दोघे उमेदवारांचे फॉर्म भरण्यासाठी जळगावमध्ये आलेले आहात. जळगाव बघायला गेलं तर भाजपचा बालेकिल्ला म्हणून त्या ठिकाणी ओळखला जातो.
अरे अरे, खाली गेला. काही दिसणं इम्पॉर्टंट आहे का?
भाजपकडून बोललं जातं की 5 लाखाचा लीड आम्ही त्या ठिकाणी देऊ.
आवाज आला पाहिजे.
आपलं काय आव्हान असणार?
भाजपचा बालेकिल्ला वगैरे काही नाही.
बस.
गेले 10 वर्ष नरेंद्र मोदी, अमित शहा आणि त्यांचे या भागातले चेले चपाटे यांनी लोकांची प्रचंड फसवणूक करून लोकांना आमिष दाखवून,
विकास
लोकांना भ्रमित करून
आता थोडासा
इथे विजय मिळवला आहे नक्की.
लाईव्ह चालू आहे.
पण संपूर्ण देशामधलं वातावरण, महाराष्ट्रात नाही, संपूर्ण देशामधलं वातावरण झपाट्यानं बदललं आणि बदलताना मला दिसत आहे. नरेंद्र मोदी यांच्या फसवेगिरीला आता या देशाची जनता अजिबात भुलणार नाही. आपण पाहिलं असेल, महाराष्ट्रातल्या मोदींच्या सभांना अजिबात प्रतिसाद नाही. सभा झाली कधी, संपली कधी, मोदी परत गेले कधी, हे कोणालाच कळत नाही. मोदी येतात कधी, मोदी जातात कधी. मोदीचं जे काय हवा निर्माण केली होती गेल्या 10 वर्षात, ही हवा पूर्णपणे संपलेली आहे. या महाराष्ट्रात महाविकास आघाडीवर आहे आणि खानदेशचं म्हणा तर जळगाव असेल, रावेर असेल, नंदुरबार असेल, धुळे असेल, दिंडोरी असेल, नाशिक असेल, या सर्व जागांवर महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होतील हे मला स्पष्ट दिसतं.
उद्धव ठाकरे यांचं संतुलन बिघडलं आहे, मी संयमाने बोलतो असं म्हणताय उद्धव ठाकरे, आपलं एकनाथ शिंदे असं म्हणताय.
उद्याची निवडणूक झाली की एकनाथ शिंदे यांचं अस्तित्व या महाराष्ट्रातून संपलेलं असेल. संतुलन कोणाचं बिघडलं आणि कोणाचं काय झालं ते 4 जून नंतर कळेल.
रवी राणांनी त्या ठिकाणी आरोप केलेले आहे की बच्चू कडू मातोश्रीवरून पैसे घेऊन काम करतात आणि भाजप मातोश्रीची बी टीम आहे.
मी आता जळगावला आहे, तेव्हा तुम्ही जळगावविषयी बोला.
साहेब, गिरीश महाजन असं म्हणतात की दोन्ही जागा 5 लाखांच्या लीडने आम्ही जिंकणार आहोत.
तसे 50 लाखाच्या लीडनी बोलले नाही.
साहेब, 50 लाखाच्या लीडने बोललेला आहे, याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.
बच्चू कडूंच्या सभेवर
अमरावतीमध्ये बच्चू कडू यांच्या सभेवरून वाद पेटलेला आहे, राजकारण तापलंय.
परवानगी देण्यात आली नाही.
अमरावतीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे जिंकत आहेत. त्याच्या आधी मीही जाऊन आलो. नवनीत राणा या तिसऱ्या क्रमांकावर राहतील अशी मला पक्की खात्री.
साहेब, अनिल पाटील साहेब प्रकरणी EOW कडून आपले अजित पवार असतील, सुनेत्रा पवार असतील, त्यांना क्लीन चिट मिळाली, काय सांगा?
साहेब. शिखर शिखर बँक घोटाळा, त्यासाठी तर त्यांनी पलायन केलं.
शिखर घोटाळा, शिखर.
हा जी बीजेपीची वॉशिंग मशीन आहे ती त्यासाठीच आहे. ज्या घोटाळ्यावर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी 70,000 कोटीचा सिंचन घोटाळा, शिखर बँक घोटाळा असं स्वतःचं नरडं फाटेपर्यंत बोलत होते, त्या घोटाळ्यातून तर भाजप सरकार आरोपीला क्लीन चिट देत असेल तर या देशाचे प्रधानमंत्री किती खोटं बोलतायत आणि त्यांचा पक्ष किती फसवा आहे हे तुम्हाला स्पष्ट दिसत आहे.
साहब, मोदी जी का कहना है कि कांग्रेस की सत्ता आई तो मुसलमान जो समाज है वो हर जगह बैठेगा करके.
मोदी जी के कहने पर विश्वास मत रखना. मोदी जी झूठ बोलने वाले नेता हैं. 4 जून के बाद वो प्रधानमंत्री नहीं रहेंगे.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, जळगाव.
पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.